मला वाटतं आता जे कोरटकरना आम्ही पाठीशी घालतो अशा प्रकारची जी कोलेक् होती त्यांचं थबाड या निमित्तानं फुटलंय सरकारला त्या ठिकाणी सर्वजण समान आहेत कोणी गुन्हेगार असेल कोणी असेल कायद्यासमोर सगळे समान असतात पुन्हा एकदा ते आसेल, आसेल, एक सिद्ध झाले पंचवीस फेब्रुवारी ते जवळपास पंचवीस मार्च म्हणजे आज चोवीस मार्च आहे तब्बल एक महिना पोलिसांच्या हातावर तुरी देऊन प्रशांत कोरटकर हा देशद्रोही हा देशविघातक कृत्य करणारा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारा एक नराधम आज तेलंगणामध्ये सापडल्याची म्हणजे तेलंगणामध्ये सापडल्याची चर्चा मी ऐकतोय त्याला आता तेलंगणा पोलिसांनी अटक केली का हे आतापर्यंत मला माहीत नाही पण एक महिना त्याच्या घराला पोलीस प्रोटेक्शन असताना तो एकतर तेलंगणा हवाई मार्गे गेला एकतर तो बाय रोड गेला मग दोन्ही मार्ग जर त्यांना अवलंबले असतील तर एक महिना त्याच्या अटकेला का लागला उशिरा ला का होते पण तेलंगणा पोलिसांनी जर त्याला अटक केली असेल तर पुढची प्रक्रिया एवढी भयंकर असली पाहिजे किंवा त्याला इतका वचक बसला पाहिजे त्याच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारनी संदेश दिला पाहिजे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला की उद्या चालून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असा रात्री बारा वाजता दारू पिऊन कोणी अपशब्द वापरत असेल अशा प्रकारे कोणाला धमक्या देत असेल अशा प्रकारे राजमाता जिजाऊ साहेबांचा अपमान करत असेल शंभूराजांचा अपमान करत असेल तर असा भामटा हा देशद्रोहापेक्षा कमी गुन्हेगार नाही आज कामराच्या वक्तव्यानंतर दोन्ही सभागृहामध्ये गोंधळ झाला दोन्ही सभागृहामध्ये निवेदन झालं आणि दोन्ही सभागृहाच्या दोन्ही सदस्यांनी कामराचा निषेधच व्यक्त केला आणि वरच्या सभागृहामध्ये तर प्रसाद लाड यांनी त्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची सुद्धा मागणी केली कारण त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत असली टिप्पणी केली जितकं कामरा आणि जितकं सर्वोच्च न्यायालयाबद्दल कामरा अपशब्द बोलला उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांबद्दल त्याहीपेक्षा भयंकर कृत्य प्रशांत कोरटकरनी केलेलं आहे प्रशांत कोरटकर हा कुठल्याही परिस्थितीत सुटता कामा नये आणि त्याला जामीन सुद्धा मिळता कामा नये ही राज्य सरकारची भूमिका नक्कीच असणार आणि सोबतच राहुल सोलापूरकर जो आताही त्याच्यावर कुठलाही एफआयआर नाही तो सध्या त्याच्या घरात एवढ्या उन्हामध्ये प्रचंड मध्ये झोपलेला आहे तो राहुल सोलापूरकरच्या सुद्धा मुसक्या आवडल्या पाहिजे आणि महाराष्ट्राच्या गृह खातं असेल महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार असेल या महायुतीच्या सरकारवर लोकशाहीमध्ये जनतेचा विश्वास प्रबळ रहावा जनतेनी सुद्धा सरकारनी जी काही धाडसी मोहीम राबवली त्याबद्दल ते त्यांचं अभिनंदन करावं असं काम या दोघांच्या मुसक्या आवडून तात्काळ केलं पाहिजे याला इतक्या दिवस मोकाट सोडण्यामागे नागपूर पोलीस प्रशासनामधले नक्कीच काही पोलीस अधिकारी दोषी जे असतील त्यांचा सुद्धा सीडीआर तपासून सर्व पोलिसांचं नागपूर एक महिना लागला हे सरकारचं यश म्हणावं की अपयश म्हणावं एका लाईन मध्ये सांगा प्रशांत कोरटकरला इतके दिवस त्याला धरपकड व्हायला लागली हे नागपूर पोलिसांचं अपयश आहे परंतु आमचं सरकार कोणालाही सोडत नाही हे याचं द्योतक आहे असं आत्ताच प्रवीण दरेकर यांनी सांगितलं इतका उशीर नको व्हायला ठीक आहे आता त्याला पकडलं पण आता सोलापूरकर नका ना सोडू त्याला पण पकडा जितक्या तत्परतेनं आम्ही आमच्या सर्व पक्ष कुठल्याही पक्षाच्या पक्षा नेत्यावर कुठल्याही पक्षाच्या नेत्यावर कोणी बोललं तर आपण सहन करत नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलल्यानंतर तितक्याच तीव्र भावना आपल्या असल्या पाहिजे मला असं वाटतं की कोरटकरला पकडलं पण ते पकडलं तेलंगणामध्ये तो काही नागपूरमध्ये पकडला गेला नाही चंद्रपूरमध्ये लपून असल्याची गोष्ट आम्ही अनेक दिवसांपासून दोन तीन दिवसांपासून मीच सांगतोय की तो भामटा चंद्रपूर परिसरात लपलेला आहे तो कोणत्यातरी पोलिसांशी त्याचं बोलणं झालेलं आहे तो एका हॉटेलमध्ये थांबलेला आहे तो ताडोबाच्या अभयारण्यात सुद्धा फिरण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यावेळेस तो नाकावर पोलिसांच्या तेलंगणापर्यंत ते गेला असेल तर हे नागपूर पोलिसांचा अपयश आहे आणि नागपूर पोलिसांचं पाडबळ असल्याशिवाय प्रशांत कोरटकर इतके दिवस मोकट राहू शकला नसता याच नागपूरमधन याच नागपूर मधन मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत वीज गृहमंत्री आहेत मग याचाही अजिबात नाही हे बघा दोन्ही दोन्ही पार्ट वेगवेगळे आहेत गृहमंत्र्यांचं काम असतं गृह खात्यावर अंकुश ठेवणं इंटेलिजन्स ब्युरो असेल गृह असेल याच्यावर अंकुश ठेवणं काम असतं पण काही पोलिसांचे आर्थिक हितसंबंध असतील तर त्याला गृहमंत्री काय करणार नाही पण तुम्ही असं म्हणताय की नागपूर असं म्हणताय की नाही नाही तुम्ही म्हणणार तसं मी तुम्ही म्हणणार तसं तुम्ही बोलावं असं तुम्हाला वाटत असेल तर ही तुमची चूक आहे एक लक्षात घ्या नागपूर पोलिसांमधल्या काही पोलिसांचे त्याच्याशी आर्थिक हितसंबंध असणं नाकारता येत नाही जर तशी हितसंबंध नसते तर चंद्रपूरला त्याला पोलीस भेटली नसते मी स्पष्टपणे सांगतोय ना आणि पोलीस खात्यामध्ये सर्वच पोलीस काही धुतलेल्या तांदळासारखे नसतात आज विचार करा तुम्हीच मीडियाने बातमी चालवली होती ती की महिला पोलीस कॉन्स्टेबलचा विनयभंग झाल्याची नंतर सभागृहामध्ये काय निवेदन झालं की असा कुठलाही विनयभंग झाला नाही म्हणजे ह्या बातमीची आनिशा केली पाहिजे मी तर आज दहा मिनिटांपूर्वी म्हटलं की जसं खोक्याच्या घरावर बुलडोजर चालवलं जसा तो नईम खान का कोण दंगल तिथला मुख्य आरोपी आहे फहीम खान त्याच्या घरावर चालवलं या प्रशांत कोरडकर सुद्धा नागप्रात राहतो याची प्रॉपर्टीची चौकशी करा याच्यामध्ये याच्याजवळ लँड क्रूजर आहेत आणि याचं घर जर बेकायदेशीर असेल किंवा असं काही बांधकाम असेल याच्या घरावर सुद्धा बुलडोजर फिरवा परत दहा वेळ हिंमत करणार नाही कोणी असं हिंमत करणार नाही शिवाजी महाराजांबद्दल अवमानजनक बोलण्याचं त्यामुळे प्रशांत कोरटकर इतक्या दिवस जो मोकाट सोडला माझं स्पष्ट मत आहे गृह खात्यावर सरकारवर माझा आक्षेप नाही पण नागपूर पोलिसांमधल्या काही पोलिसांचे त्याच्याशी हितसंबंध आहेत शंभर टक्के करणार मी पत्र देणार की ज्या पोलिसांचं त्याच्याशी हितसंबंध आहेत कोण चंद्रपूरला भेटलं याचं इन्व्हेस्टिगेशन करा आणि त्या पोलिसांवर सुद्धा देशद्रोहासारखी कडक कारवाई करा गडचिरोली तेलंगणा शंभर मी सांगतो तो जर हवाई प्रवासातून गेला नसेल त्याची इंडिगोचे फ्लाईटचे तिकीट आम्ही त्या दिवसादरम्यानचे तपासले होते त्यात त्याचं नाव नव्हतं म्हणजे त्यांनी एक तर तिकीट बुक केल्यावर तो परत गेला होता आणि जर तो त्या चंद्रपुरात लपलेला होता तर तो गडचिरोली सिरोनच्या मार्गेच तेलंगणात गेला असावा आणि हे वस्तुस्थिती आहे आणि जर त्याला नागपूर पोलीस किंवा कोल्हापूर पोलीस त्याच्या मागावर होती कोल्हापूर पोलीस अनेक दिवसांपासून नागपूरमध्ये डेरा दाखल झालेली आहे पण असं असताना सुद्धा जर तो फरार झाला तर याला शंभर टक्के पाणी कुठेतरी नागपूर पोलिसांकडून मुरलं माझा रोष आणि माझी शंका ही नागपूर पोलिसांमधल्या काही अधिकाऱ्यांवर आहे कारण त्या अधिकाऱ्यांचे त्याच्याशी आर्थिक नाही मला नाव माहिती नाहीत पण मी पत्र देऊन त्याची सखोल तपास व्हावा त्याला जामीन मिळू नये उद्या या भामट्याला जर सत्र न्यायालयाने न्यायालय कोर्टाने जामीन दिला हा तर मोकाट होणार बरं हा झाला एक पाठ पण सोलापूरकर त्याच्यावर अजून आर झाला नाही दाखल कामरा का कोण आहे कामरा त्याच्यावर आर दाखल करण्याकरता आम्ही कामरावर दोन आर झाले सोलापूरकर वर, वर पण चार आर झाले पाहिजे ना पाससाठ त्याचे अनेक ठिकाणी निवेदन आहेत आणि यांना सांगतो की तुम्ही एक वेळ सरकारच्या नजरेतून चुकाल मी परत सांगतोय एक वेळ तुम्ही सरकारच्या नजरेतून चुकाल एक वेळ तुम्ही पोलिसांच्या नजरेतून चुकाल पण ज्या दिवशी हे दोन्ही भामटे महाराष्ट्रात रस्त्यावर दिसतील त्या दिवशी महाराष्ट्रातला शिवप्रेमी आणि महाराष्ट्रातला बाबासाहेबांना मानणारा कार्यकर्ता हे यांची थोबाळं काळे केल्याशिवाय राहणार नाहीत